सर नमस्ते.
नमस्कार.
तुमचा परिचय द्या.
माझं नाव सुमित सोळसकर.
ओके. गाव तुमचं तालुका?
माव मावडी सुपे तालुका पुरंदर जिल्हा पुणे.
ओके. ताई नमस्ते.
नमस्ते. माझं नाव ज्योती सुमित सोळसकर.
तुमचाही परिचय द्या. ओके. गाव पुरंदर.
पुरंदर.
ओके. आता ही तुमची जर गाय बघितलं सर तर हा तुमचा असा गोठा पाच सहा गायींचा आहे.
हो.
बरोबर आहे की नाही तुम्ही?
विषय म्हणजे आपल्याला गाईला गाभण काळात जास्त त्रास व्हा- म्हणजे जातच नव्हती.
हा.
आपण ते मिल्क चार्ज म्हणून वापरलं. त्याच्यातनं आपल्या गाई गाभण बी गेली आणि विषय म्हणजे काचाची अं, कास याला मस्टडी चालता ह्या बाजूने ह्या साडाला.
बर.
हो कप्पा बारीक दिसायचा. आता एकदम मापात चारी कप्पे क्लिअर दिसतात गायचे.
किती दिवसापासून हिला मस्टडी होता?
हिला मग येल्यापासून एक अं, पाचवा का सहाव्या महिन्यात झाला मस्टडी हा.
तेव्हापासून मस्टडी होता. परंतु मी असं ऐकलं की ही तुम्ही वाईट टाकून विकणार होते.
हा विकणार हे ही विकता ही होतेच.
हा.
आणि विषय म्हणजे ती का पलीकडची गाय तिला आपण प- पंचवीस हजाराला आपण त्याला नंदीवाले द्यायला ठरली होती बा.
फक्त पंचवीस हजाराला.
हा.
आणली केवढ्याला होती?
ती एक लाखाची गाय होती.
आणली होती. आणि अवघी पंचवीस हजार देत होता.
हो. हा लागा बनत नव्हती राहत.
आणि किती दिवस मग तुम्ही अंगावर सांभाळले?
सत सोळा महिने.
सोळा महिने?
हा.
सर एक महिन्याचा खर्च किती होता?
तरी तर आपण चार पाच हजार रुपये धरून चालायचे.
एका गाईचा.
एका काय पेंट बिंट सगळं चारा बिरा धरला तरी.
तर सोळा महिन्याचे नाही म्हटले सर किती पैसे झाले?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार झाले. बरोबर आहे की नाही? आज मला सांगा ना ऐंशी हजार रुपये आज खर्च तुम्ही केला आणि वरून मानसिक समाधान नव्हतं.
हो.
नव्हतं मग बाय गायच्या धरला तर ती मस्टडीचा टुपच सोडून त्याला जाम व्हायचं आपण त्याला.
टोपा सोडून.
एवढा खर्च. बरं डॉक्टरचा खर्च किती झाला?
मग काय ते तो ते डॉक्टरचा खर्च वेगळाच.
तो किती अंदाज झाला सर?
त्याला पाच सहा हजार रुपये त्याला विचारून झाला डॉक्टरला. म्हणजे कमी कमीत कमी हा.
म्हणजे सर कमीत कमी.
विषय कमीत कमी. त्याला जास्त होतो मस्टडीला प्रॉब्लेम
टोपांचाच खर्च पाच सहा हजार बाकीचा
हा.
विषय म्हणजे चांगली टूप घ्यायची म्हणलं
दहा पंधरा हजार रुपये खर्च झाला.
हा.
तर ती सत्याऐंशी रुपये टूप आहे.
अरे बापरे.
एक टूप.
बरं एवढं करून मानसिक संतुलन काय होतं?
अजिबात नाही गायच्या खाली बसू वाटत नव्हतं.
हा ना?
अजिबात.
सारखं डिस्टर्बमध्ये टेन्शनमध्ये.
हा म्हणजे ते स- सगळंच बघू आपल्याला जाम व्हायचं ना.
आता वेगळं काय केलं जेणे तुम्ही इतका आनंदी आहात?
स्टेज म्हणजे आपण ते मिल चार्ज वापरला मला त्याचा रिझल्ट चांगला निघाला.
बर.
गायची तब्येत आणि गायची कातडी एकदम तेलकट झालेली आहे.
हा. एकदम चमकदार.
एकदम चमकदार. आता ब- अजून गाय धुतलेली नाही आपण हे.
हा. किती दिवस झाला झोपली नाही?
तरी आठ आठ ते दहा दिवस झाले धुतलेली. तरी गाय अजून बघा कशी वाटते.
एकदम फ्रेश आहे बघा ना. हिच्या ओढून जर पाहायला गेलं खालीपर्यंत सर एकदम फ्रेश आहे. ही आता ही गाभण आहे का?
विषय म्हणजे हा गाभण आहे.
मी तर असं ऐकलं की ही गाभण्याचा पण प्रॉब्लेम होत जाईल.
हा?
गाभण गाभण राहण्याचा प्रॉब्लेम
गाभण म्हणजे होतोच प्रॉब्लेम ना. त्या चारा व्यवस्थित नव्हता. विषय म्हणजे ह्या मिल चार्जमुळे चारा बिरा एकदम सगळं सगळं क्लिअर करतात.
हा.
आणि गा बंदायला एकदम मला तर फरक जाणार ह्या गाय दोन गायांना आपलं चालू आहे कंटिन्यू.
तुम्हाला.
मला सांगा ना आता हे सरांनी आम्हाला एवढं सांगितलं परंतु तुम्ही कंटिन्यू गोट्यामध्ये बरोबर आहे की नाही?
हो.
पण तुमच्यासारख्या अनेक महिलांना हा त्रास आहे की अं, जर जनावर आजारी असेल तर लोक जेवत सुद्धा नाहीत. बरोबर आहे की नाही?
तेवढं आहे.
मग एक एक दिवस अन्न नाही गोड लागत.
अन्न नाही गोड लागत.
आणि ह्या सगळं जो मी पाहत होता तुम्हाला ही टेक्नॉलॉजी कशी माहीत झाली?
म्हणजे यांच्या दोघांची ओळख आहे, यांनी सांगितलं वापरून तरी बघा म्हणून म्हटलं वापरून बघावं.
हा. हम्म.
गोट्यात आलं की त्या गाईकडे बघितलं की असं वाटायचं की गाईच नको गोट्यात महत्वाची गोष्ट.
अच्छा मग ती नकोच.
नकोच.
बर.
इतका तिने त्रास दिलता ना दाराला बसलं तरी पहिला प्रॉब्लेम तिची कास बघून पानवायला कमीत कमी एक तास घ्यायची ती.
हा. अरे बापरे.
त्या सडातून कम पावशर दूध निघणं अवघड होतं त्याच्यातून.
काय बोलतोय ह्या गाईला?
त्या गाईला.
अहो ही गाई नाही म्हटलं तर सर दहा पंधरा लिटरच्या वरती दूध द्यायला पाहिजे. म्हणजे कमीत कमी म्हणतोय मी.
व्याली तेव्हा तिने अठरा लिटर दूध दिलंय.
अरे बापरे बर.
नंतर तिला प्रॉब्लेम झाला. व्याल्यानंतर पाच महिन्यांनी तिला प्रॉब्लेम झाला तसा.
आणि अवघी अर्धा लिटर वाली.
एक हा एक कप्प पूर्णच बारीक झाला तिचा.
म्हणजे आज विचार करा ना आज जर अर्धा लिटर दूध देत होते अठरा लिटरचे सर आज रेट किती आहे मार्केटमध्ये?
मस्टडी झाला तर तिला.
चाळीस रुपये.
बरोबर आहे? आपण खाली तीस रुपयेच धरूया सरासरी.
हो.
समजा आपण पंधरा लिटर जरी दूध धरलं तर तीस तीस रुपये किती झाले?
चार साडेचारशे.
म्हणजे पर डेचं नुकसान साडेचारशे रुपये होतं.
हा. ते वेगळंच परत तिला दोन तीन दिवसाला टुबा सोडायला लागायचा.
आणि सहा तिला त्यासाठी म्हणजे एक टूब जरी सत्याऐंशी रुपयाला सर नव्वद रुपयाला
हा नाहीतर गाठी पडायची तिची सडातून.
हो.
तीन टुबाचे पैसे किती झाले?
दोनशे सत्तर.
म्हणजे तीनशे रुपये तो खर्च
तो खर्च.
हां.
वरून हा तुमचा साडेचारशे रुपये खर्च वरून डॉक्टरचा खर्च आणि मानसिक त्रास.
हां.
म्हणजे तुमचा हजार रुपयाचा खर्च असाच होत होता.
हो.
खर्च असंच होत होता.
मग यातून जो मार्ग काढला सरांनी तुम्हाला काय वाटतं तो योग चुकला बरोबर होता काय होता?
नाही बरोबर होतं योग्य होता.
हा?
म्हणजे आम्ही इथं आलो ना गाय धंदा करण्यासाठी त्या गायीला बघून असं वाटायचं की आपण कुठेतरी डुबत चाललोय नको हा धंदाच नको.
हा.
सगळंच बंद करावं असं वाटत होतं.
मार्ग काढलाय.
विचार केला तर दुधाचा दर कमी आहे त्याच्यातून हे गायींचे आजार पेंडीचे बाजार परत त्यांना जे खाद्य लागतं ते मग आपल्याला काहीच राहत नव्हतं ना शिल्लक.
हा. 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 आणि वरून हा हजार असा जर पाहिला तर नुसता खर्चच होता.
नुसता खर्चच होता.
परंतु सर पंचवीस हजार रुपये तुम्ही मला सांगा तुमची गाय विकण्यासाठी तयार झाली.
हम्म.
आणि मग तुम्ही मिल्क चार्जर आणून चारलं त्याच्यानंतरचा बदल काय झाला?
त्याच्यानंतर नी गायची तुम्ही रचना बघा आता.
हा.
गाई एकदम शांतता आणि एकदम स्थिर.
हा.
आता सुद्धा बघा तुम्ही.
दोन गायींमध्ये
एकदम मला रिझल्ट हा गायचा रिझल्ट ना एक नंबर वाटला मला. मला हा ही एक गाय आणि ती एक गाय.
याच्यामध्ये. आता बघा. याला वापरतोय बरोबर या नारीकडे आता हिला वापरत नाही बरोबर?
हा. हा नाही वापरत आपण त्याला.
आणि हिला वापरत आहे.
हो.
बघा मी तुम्हाला दोन्हीतलं हे दाखवतो बोलता बघा. आता तिची हाडकं दिसतात बघा सर.
बरोबर.
दिसतात का नाही दिसतात?
हो.
परंतु तुम्ही दाखवतो इकडे अजिबात हाडकं दिसत नाही बघा.
ती सात महिन्याची गाभण येते आता.
हा ना?
हो सर.
बघा ना. आणि हिच्यावरती चमक बघा सर.
हो.
आणि हिच्यावर चमक बघा जमीन आसमानचा फरक आहे. दोन्हीवरती जर चमक पाहायला गेले हिच्यावर चमक दिसते.
तेलकटपणा जास्त येईल.
हा? म्हणजे आज आता थोडस प्रमाण मला सांगा ना प्रमाण कसं देत आहे?
आपण एक चमचा देतो आप सध्या. आपल्याला बा आपल्या ह्याच्यानुसार पण पैशानुसार आपण एकच चमचा देतो तिला आता.
हा. हा. म्हणजे साधारण जो मिल्क चार्जरमध्ये पन्नास ग्रॅमचा जो चमचा येतोय तो तुम्ही दोघ जण देताय.
हो तेवढं देतोय.
हो.
हो.
बरोबर ना? बरं आता हिला पण काहीतरी प्रॉब्लेम होता.
हिला बी तोच विषय माहिती पूर्ण दोन्ही
दोघींना सेम प्रॉब्लेम होता.
सेम मस्टुडिया
आणि दोघींना गाभण राहायला चान्स अजिबात नव्हते राहत. आपण हिला बैल सुद्धा दाखवला तरी गाभण राहिली नाही.
बर. अरे बापरे.
एवढी चांगली गाय आहे म्हणून आम्ही तिला भारीतले सिमेंट वापरलेले.
सगळे ज्युपिटर हा ज्युपिटर डेन्मार्क सगळेच वापरले.
एवढं करून सुद्धा. हा.
अठराशे रुपयाचे इंजेक्शन होते एक एक.
सॉर्टेड ते.
हा.
तरी गाभण काय गाभण राहिली नाही.
म्हणजे मला असं वाटतं मिल्क चार्जर तुम्ही वैतागून वापरलं.
हो वाईट कोण
वैतागून.
त्रास वैतागून सगळं झाल्यानंतर वापरलं आणि पाव म्हणजे आम्ही जे शेतकऱ्यांना सांगतो ना बाबांनो तुम्हाला त्रास होण्यापूर्वी वापरा.
वापरा.
त्यावेळेस शेतकरी ऐकत नाही.
नाही.
नाही खरंच नाही. आम्ही बी आहे ना माग म्हणून आम्ही एक दोन आणायचं बंद केलं.
हा.
बंद केलं एकच बादली आणली मी.
हा.
नाही पुढं आणला पहिला.
बर. हा.
ते एक एकदा पण तीनशे पंचवीस रुपयाला किलो बसला आम्हाला.
हा.
ते मला हल्लीच मागे मग खर्चच भागत नाही आपला विषय म्हणजे त्यात.
महाग वाटणारच ना. जिथं तुमचं उत्पादनच निघत नाहीये तिथं तुम्हाला हे महाग वाटणारच ना.
महाग वाटणारच.
परंतु मला आज सांगा ना जिथं पंचवीस हजार रुपये ला तुम्ही गाय द्यायला चालत आला आज ही गाय केवढ्याला माहिती तुम्हाला?
एक लाख.
एक लाख रुपयाला काय माहिती आता.
म्हणजे पंच्याहत्तर हजार रुपये वाढून आले.
तरी आता सातवा महिना चालू आहे अजून तुला दोन महिने बाकी आहेत. तरी आपण तो कंपल्सरी तुला वापरणारच आहे ते.
बघा. म्हणजे अजून शेवटच्या महिन्यात हिला दीड लाख रुपये येतील सर.
अहो तिची तब्येत आणि तिच्या अंगाची रचना ही जी जबरदस्त होणार.
हा. हा.
आज तो माणूस मला हिलाच नवा महिना चालू आहे.
हा.
हिला नवा महिना चालू आहे, ही अंधी असेल.
क्या बात आहे. म्हणजे आज तुमच्याकडे गुचिड नावाचा प्रकार आहे का?
प्रकार नाही.
सर गुचिडाबद्दल काय सांगाल तुम्ही? इतके लोक औषध मारतात इंजेक्शन देतात.
आहे. गोचड आपण औषध आपण औषध इंजेक्शन काहीच नाही मारलं आता.
एक हा.
मारलं ह्याच्या आधी मारलं होते गोचड पण
पूर्वी.
पूर्वी होते.
आता गोचड दिसत नाही.
अहो तेल टाकल्यासारखी काही चमकते बघा ना.
हो, आहे ना मग ते मऊ काय गायची रचना मऊ आणि ही जी हाड आहे ही जी हाड आहे.
हा? हा. ह्या दोन्ही बघा ना किती फरक आहे. बघा ती डुसली मारून राहिली तुम्हाला.
हा.
हा?
ही शांत हिला खायला कमी असलं तरी शांत राहते ती.
परत ही शांत आहे.
बसल्यावर पण एकदम शांत बसते.
तुम्हाला जे व्हिडिओ तुम्ही कधी पाहिलेत का?
पाय पाहिलेत ना.
हा? मग तुम्हाला व्हिडिओ पाहिल्यानंतर थोडी शंका आली असेल.
हा मग हा मग सांगतो काय आम्हाला ते बघितलं ना त्यावेळेस आम्हाला वाटायचं आयलं हे खोटं आहे.
हा.
पण हे खरं रिअल हे आहे ते.
जे लोक कमेंट करतात सर.
स्वतः अनुभवल्यावर कळत.
आणि विषय म्हणजे मी नाही माझंच नाही मी आमच्या पाहुण्यांना सुद्धा सांगितलं तुम्ही वापरून बघा फक्त ते.
हा हा. एवढा कॉन्फिडन्स का बरं आला?
आमच्या या गाय दोन्ही गायांवरती आलो ना मला. आता मी यांना बी चालू करणार आहे.
हा? सगळ्यांना.
सगळ्यांना.
बरेच महिला किंवा जे शेतकऱ्याच्या बांधावरती आमचे डिस्ट्रीब्युटर जातात किंवा व्हिडिओ पाहतात तेच त्यांचा एक प्रश्न असतो नेहमी. हे महाग आहे. जसं तुम्हाला सुरुवातीला वाटत होतं. परंतु आज मला सांगा ना तुम्ही काय सांगाल हे महाग आहे की स्वस्त आहे?
नाही तसं म्हणलं तर महाग बी आहे. आता म्हणलं तर आपल्या गायीला आजूबाजूला डॉक्टर नाही तर स्वस्त आहे तसं मग.
हा. तुम्ही विचार काय करताय त्याच्यावर तुम्हाला महाग स्वस्त वाटणार आहे.
हा आपल्या मनावर.
मला सांगा ना ज्या टायमिंगला तुम्हाला सुरुवातीला काय वाटत होतं हे महाग आहे.
महाग
परंतु मला सांगा मी सिंपल तुम्हाला कॅल्क्युलेशन सांगतो.
जसं तुम्ही मागाशी मला सांगितलं ही गाई जर मिल्क चार्जर नसतं तर आपण पंचवीस हजार रुपये दिले असते.
पंचवीस हजार
दिलीच होती आपण.
म्हणजे मिल्क चार्जर चालू केल्यापासून पंच्याहत्तर हजार रुपये वाढ झाली.
पंचवीस वाढले.
म्हणजे एक लाखाला तुम्हाला मागितली. दुसरी गोष्ट काय होती तुमचा डॉक्टरचा जो खर्च होता.
विष आणि विषय म्हणजे ते शेण. शेण शेणाचा एकदम मऊपणा आहे या गायच्या शेणाचा.
हा. हा.
आता ह्या गायचं शेण पडलंय खाली.
हा.
पण हिचं काय चरबट आहे. हिचं मऊ आहे शेण. हिचं आता हा.
एकदम मऊ आहे. म्हणजे घट्ट ज्याला म्हणू आपण. पचून आलेलं.
नाही नाही मऊ हा पासून आलेलं.
पचून आलेलं.
हो.
नाहीतर आज अपचनची खूप मोठी समस्या आहे.
नाही नाही तिला ते रिझल्ट एक नंबर आहे.
हा ना?
शेणाच्या म्हणजे त्या पहिला शेणाचा वास यायचा.
हा.
आता वास नाही एकदम मऊ शेण आहे तिचा.
म्हणजे सगळ्या महाराष्ट्रात एकसारखाच रिझल्ट येतोय.
हो.
असं काही नाही की वेगळा हे महत्वाचं मिल्क चार्जर हे पचन यंत्रणेला मजबूत करणारं तंत्रज्ञान आहे.
बरोबर आहे.
जीवाणूंना सक्षम करणारं तंत्रज्ञान आहे. पण आज आपल्या शेतकऱ्यांना जे तुम्ही म्हणत होता ना जे पहिल्यांदा महाग वाटत होतं आज पंच्याहत्तर हजार रुपये गायनी कमवून दिले ना मला सांगा मिल्क चार्जर किती रुपयाच गेला असं
आम्ही तीन बकेट वापरले
तीन बकेट वापरले.
म्हणजे ते पण नाही नाही म्हणजे हा.
आणि एक किलो एक्स्ट्रा. मी आता सोळा किलो वापरला मी आता.
तीन बकेट दोन गायींना वापरलं म्हणजे अडीच हजार रुपये एका गाईला.
एका गायला.
हो.
सर अडीच हजार रुपयात आज एक लाखाचा बेनिफिट झाला.
बेनिफिट झाला.
कुठलं तंत्रज्ञान जे देते
नाही देत.
नाही देऊ शकत.
हा? बर असं नाही की तुम्ही बाहेरचं दवाखान्यात वापरलं नाही. दवाखाने केले मेडिसिन दिल्या सगळं केलं.
सगळं करून बघितलं. सगळा विषय मी बैल सुद्धा दाखवला आपण त्या गायला.
सगळे प्रयत्न करून थकले.
हा लास्ट पर्याय म्हणून आपण ते एकदम वापरलं.
मॅडम तर म्हटले हे गाई कवा ऐकतील? हे मला झालं होतं. <laughs> म्हणजे शेतकरी वैतागतो कधी?
दोन कंटिन्यू दोन दिवसाला डॉक्टरांना फोन करावाच लागायचा.
आणि हा.
ते चेहरा बघा ना त्या गायचा आता. एकदम रवण किती एक नंबर करते ते बघा.
सर मला सांगा ना बघा किती सुंदर रोज करते.
उभे राहिले तर किती शांत उभे राहिले.
हा? बघा ना.
दाखवते.
ती स्वतः बी दाखवू राहिली.
चेहरा दाखवते.
म्हणजे आपण जे म्हणतो ना या गाईला सुद्धा सेन्स आला सेन्स सेन्स नाहीतर आपण नेहमी म्हणतो या गाई नॉनसेन्स आहे.
सेम सेम
हा.
<laughs> कारण सेन्स नाही ना हुंदडते सारखी. परंतु बघा ना किती शांत उभं राहिली एकदम रोवंत करते. सर आज नाही म्हटले ना सर दोन लाखा ला तुम्ही मातीत जाण्यापासून वाचले.
वाचलं.
नाही रे, खरंच रिझल्ट आहे. आपल्याला मला आवडला.
अहो डॉक्टरचा खर्च तुमचे रोजचे साडेचारशे रुपये खर्च.
विषय म्हणजे आपल्या गोट्या डॉक्टर नाही आता.
आता समोरच जाणवतंय ना आपल्याला ह्या गाईमध्ये आणि ह्या गाईमध्ये किती फरक
किती फरक आहे?
डॉक्टरच नाही विषय आपल्या गोठ्यावर
तर
हा.
डॉक्टर येतच नाही आता.
दोन लाखाचा नाही ह्यांचा जवळजवळ सर गोठा मोडण्याची प्रक्रिया होती.
हा.
म्हणजे आज जवळजवळ दहा पंधरा गायी आहेत.
काय बोलता? हा.
तर जवळजवळ पंधरा लाखाचा विषय थोडा नाही. परंतु त्या दोन रिझल्टमुळं आता
विषय म्हणजे आता ती मागली काय बघा.
हा.
ती मागची गाय एक लाख पंचावन्न हजार रुपये आपण आणलेली.
ते पूर्ण
बर.
ती तिला आपण ते चालू नाही केलं. पण तिला ते ते प- पचनक्रिया कमी
अच्छा.
सर एक
कमजोर आहे.
अच्छा.
पंचावन्नची ती गाई आणि पंचवीसची दोन्हीचे बघा फरक.
फरक बघा दोन्हीमध्ये.
एक लाख पंचावन्न हजार आपण गेल्यावर
कोण म्हण
ही एक लाख पंचावन्न हजाराची.
एक पंचावन्न आणि एक पंचवीस लाख.
हा.
आणि ही पण
आज ही गाय आहे ना सर ही गाय आज तुमच्या पुढे दीड लाखाची गाय आहे.
हिला दीड लाखाला घेतील पण तिला ऐंशी हजाराला पण कोण घेणार नाही.
न- नेणार तर आता का आपण ते का चालू करणार?
न्या म्हणलं तरी नेणार नाही.
आपण ह्या गायांचा रिझल्ट काढत होतो विषय म्हणजे.
आता वाटतंय का मिल्क चार्जर स्वस्त आहे?
आहे ना मग डॉक्टरच नाही ना आपली आता. त्या दोन गायांना तर नाही. बाकीच्यांना आपण देतो पण त्या दोन गायांना तर नाही विश्वास.
हा. क्या बात आहे. म्हणजे महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांना हा व्हिडिओ पाहणं गरजेचं आहे की जी शेतकरी पहिल्यांदा महाग म्हणून राहिली ज्यावेळेस तुमच्यावर संकट येणार आहे ना त्या संकटातून तुम्ही शिकणार आहेत की हे महाग आहे की स्वस्त आहे.
नाही खरंच.
स्वस्त आहे.
बरोबर आहे की नाही सर?
बरोबर.
काय सांगाल ताई तुम्ही महाराष्ट्र
डॉक्टरांना देताना आपण विचार करत नाही.
अहो दोन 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 हजार
अहो डॉक्टरनी पाचशे महिने द्यावं लागते ना.
देतोच ना आपण.
रुपये पण आपण दिलेत.
हा.
विषय म्हणजे दोन दोन हजार रुपये बी काढून दिलेत. त्याला डॉक्टर म्हणला गोष्टी जाब झालाय. ती आता पूर्ण हे कास आहे नाही हे बघा ना हा कप्पा एकदम दगड होता पूर्ण.
हा हा हा. पूर्ण.
पूर्ण दगडीच.
दगडीचा दगडी काचा
दगडी
हे दोन्ही बाजून बघा.
अरे बापरे. आणि आता एकदम लूज पडलाय बघा ना.
म- पूर्ण लूज आहे.
क्या बात आहे.
पूर्ण लूज आहे. हा कप्पा आहे ना पूर्ण असा फिट एकदम गायला
फिट एकदम. आणि सर ह्या गाई थानाला हात नाही लावून देत.
हा नाही नाही.
अहो
देत नव्हती पहिले.
अहो का अहो आता काही काही करा.
तुम्ही हा?
तुम्ही चारही साईड हात लावा.
अहो बिगर येतात तुम्ही बघा ना ते गायला कसं एकदम एकदम फील तिचं बघा.
अहो तुम्ही आता आता तुम्ही स्वतः हात लावा. गायला मऊ पण आहे का नाही?
अहो एकदम लगेच काय तिथे.
मी म्हणतो
हा? नाही तर जनावर हात नाही लावून देत सर. आहे की नाही? काय काय सांगाल जे महाराष्ट्रातले जे काही शेतकरी आहेत आपले अशा सगळ्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल?
आम्हाला एवढं एकच कळतं फक्त मिल चार्ज वापरावा.
हम्म. बर.
तुम्ही दुसरं प्रोडक्ट आहे पण त्यातले तुमच्या कमजोर गायांना असेल तर हे वापरा.
हा.
नंतर तुमच्या गायांना रिझल्ट बाकीचा घ्या.
ज्यांना महाग वाटतंय त्यांनी वापरून बघा.
बापू बापू मी एकच किलो मी पहिल्यांदा एकच किलो आणलं होतं.
ज्यांना महाग न वाटता स्वस्त वाटतंय. हा.
नंतर मी पाच किलोची बकेट मागवली.
बर.
मला त्याच्यावर अनुभव आला.
आता पंचवीस
विषय म्हणजे पहिल्यांदा त्या एका एका किलोवरती काय अनुभव आला माहिती का?
हा.
थोडंसं गाठीत पडायचे कमी प्रमाण झालं एका किलोवर हा.
हा हा हा.
मग एक चार पाच आपण थोडं थोडं वापरायचं.
हम्म.
नंतर ब बकेट आणली. त्या मग पूर्ण ते आता आहे ना त्या गा सडातनं गाठी यायच्या ना त्या बंद झाल्या.
हा.
नंतर हळूहळू ते गा गा पण न बी गेली तेवढ्याच त्या फ्रेंडलाच ते आता बघा एकदम क्लिअर आहे काय.
क्या बात. हा हा हा. क्लिअर झाली. म्हणजे आज तुम्ही समाधानी आहात.
हा.
वैदिकने जे मिल्क चार्जर निर्मिती केले तुम्ही स्वतः वापरून सुखी आहात.
सुखी आहे मी
बरोबर? आज तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीतनं आज तुमचा गोटा जर बघितला सर ही दीड लाखाची गाय आणि ती दीड लाख म्हणजे तीन लाखाचं आत उत्पादन तिन्ही देऊ राहिलं. मिल्क चार्जर फक्त पाच हजारामध्ये सर.
हा. पाच हजार.
मग हिला अडीच हजार खर्च केला आणि तिला अडीच हजार खर्च केला. तुम्ही पण खूप टेन्शनमध्ये आणि ताणतणावामध्ये होता.
हो.
पण आज तुमच्या चेहऱ्यावर टेन्शन ताणतणाव दिसत नाही.
नाही.
तुम्ही काय सांगाल अशा जे महाराष्ट्रातल्या महिला आहेत ज्यांचा सगळ्यात जास्त वेळ हा गोठ्यामध्ये जातो?
गोठ्यामध्ये.
आणि विशेष म्हणजे ऐका ना हे लहानपणाची पुण्यात वा वा- वाढलेली.
हा. बर.
बारीक होती बसणं आतापर्यंत म्हणजे आम्ही दोन हजार वीसला एकवीसला इथं आलोय.
अच्छा.
एक ते एक जानेवारी दोन हजार एकवीसला आम्ही पुण्यात होतो. आपण कायांचा धंदा करता म्हणून मग इकडं आलो. पण ते काय म्हणजे ना बोरचे बाय डोका जायला लागले. तसं झालं होतं आमचं निम्म म्हणजे.
हा हा हा.
ह्या गाईला आणि त्या गाईला म्हणजे आपलं
अरे पुणे सोडून आलो आणि इकडे आलो आणि कशात पडलो?
नाही भरपूर इच्छा होती की नाही का आपण पण गायींचा गोठा करून बघावा म्हणून.
करून.
म्हणून आलो होतो.
हा हा हा.
आणि नंतर या गायांना असे आजार बघून असं वाटलं नसतं आलो ते परवडलं असतं.
आज काय वाटतंय? तो डिसिजन तुम्ही जे ठेवला आणि मिल्क चार्जरचा वापरायला सुरुवात केली आता सगळ्या गायला वापराल?
ठेवलं. तो बरोबर होता. आता सगळ्या गायांना वापरा. मिनरल म्हणतात खूप चांगले ते वापरा पण त्याचा काही उपयोग होत नाही.
हा. हा.
तीन हजाराची बॅग आणली मी वापरून बघितली पण थोडा सुद्धा रिझल्ट नाही.
अच्छा.
आज मिल्क चार्जर सोळाशे रुपयाचं आणलं.
हे दीडशे रुपये किलो आहे मिनरल आणि हे साडेतीनशे रुपये किलो आहे.
हा हा.
पण असे पैसे जातात ना.
तरी आम्हाला डिस्काउंट मध्ये आमचा मेडिकल जवळच आहे.
हा.
आम्हाला जवळ त्यांनी तीन हजार म्हणजे ते तेहतीसशे रुपये किंमत आहे.
हा.
ते आम्हाला तीन हजार रुपये दिली.
तीन हजार दिले.
आपण तीन हजार घेऊन फायदा झाला का?
नाही ना.
नाही नाही अजून आहे आपल्याकडे ती बॅग.
मग हे लोक जे सांगू राहिले आपल्या सगळ्यांना सर स्वस्त वापरा.
नाही नाही आपल्याकडे ती बॅग नाही आपल्याकडे बॅग आहे ती अजून सुद्धा.
ते हा.
आपण वापरतो ते.
हा.
त्या बाकीच्या गायांना वापरतो.
आता आणले मला वापरावं लागेल ना.
बाकीच्या गायांना वापर. हा.
हा?
हा पण आम्ही कंपल्सरी या दोन गायांना आम्ही मिलच्यावर वापरतो.
अहो स्वस्त आणलं सर पण तुम्हाला हा स्वस्त रिझल्ट नाही ना मिळाला.
नाही मिळाला
हा?
नाही मिळाला.
परत
सो महाग तुम्हाला रिझल्ट मिळाला. तुम्हाला रिझल्ट काय मिळाला? उलट महाग होऊन गेला तो.
मागवून गेला.
महाग होऊन गेला.
काय त्याचा फायदाच नाही झाला. बरोबर का नाही? ताई, काय सांगाल महाराष्ट्रातल्या महिलांना?
महाराष्ट्रातल्या महिलांनी उलट म्हणजे आपण करताना गायी आणताना खूप विचार करून आणतो. एवढ्या महागाच्या गायी आणायच्या त्यांच्या धारा काढायच्या कष्ट खूप आहे याच्यात.
बरोबर.
प्रमाणाच्या बाहेर कष्ट आहेत. कष्ट करण्यासारखी म्हणजे कष्ट करायचे आपल्याला भरपूर करायचे पण करताना विचार करून करावं.
बरोबर. पण याला जर वैदिकची जोड दिली मिल्क चार्जरच्या तर मला वाटतं हे कष्ट सो- सो- सोपं होईल.
वै वैदिकची जोड दिली तर भरपूर याचं. हो. मला असं वाटतं आता ही गाय दुसऱ्यांदा आहे म्हणजे पहिल्यांदा आपल्या इथं आणली होती व्याली ती तेव्हा तिने सोळा सतरा लिटर दूध दिलं.
हा. हा. काय बोलता?
हो पण माझी गॅरंटी आता ती वीस प्लस होणार आहे.
वीस प्लस एवढी गॅरंटी जर मिळाली मग आता आम्हाला द्यायची का दीड लाखात?
प्लस होणार आहे. नाही आता आता नाही द्यायची.
नाही?
तेव्हा पंचवीसला द्यायला तयार होते पण आता दीडला द्यायला तयार नाही.
हा. आता दीडला सुद्धा नाहीये. हे मिल्क चार्जर ताकद आहे. बरोबर का नाही?
ताकद आहे.
तुम्हाला हे किती महिन्याचं वासरू आहे?
हे अकरा महिन्याचं वासरू आहे.
ज- हे वासरू तर लय खुनशी असतात म्हणजे मारतात.
हा पण विषय म्हणजे ह्याला आहे ना शांतता.
हा. हा.
हे आता आपण मूळ सोडलं चारा ह्याला फिरायला व्यायामाला गेलं तर एकदम त- हे पाहणार.
हा. शांत.
नाही नाही एकदम हेवी पण आता दावणी आहे बांधलंय तर एकदम शांतता.
बर. आता हे तुमचं बाळ याच्यापाशीच खेळतं?
हा ह्याच्यापाशीच ह्याच्यापाशीच राहतो बाबा.
अरे बापरे. याला तुम्ही मिल्क चार्जर कवापासून देता?
त्याला म्हणजे आपण जशी पेंट खायला सुरुवात केली तेव्हापासून मिरच्या वापरतो.
हा. सर यांना सुद्धा स्वभावामध्ये चेंज करू शकतो मिल्क चार्जर.
हो स्वभाव
हा बरोबर.
बघा ना हा तुमचा एवढा किती वर्षाचा बाळ आहे?
कारण सर हा सर रेसचे बैल आहेत.
हे आत्ता पाच वर्षाच आहे.
हा.
हे सगळ्यात अफाट बैल हा.
हा ना?
रेसचा बैल सगळ्यात अफाट.
हा हा विषय म्हणजे ह्याची आई
एवढ्या वेळ तो शांत राहू शकत नाही.
हा.
त्या वासराची आई अजिबात अंगाला आत्ता आमच्या सुद्धा आम्हा- हा हा- अंगाला हात लावून देत नाही तिची आई तिच्या अंगाला.
हा. बर.
पण हा ह्याच्या जर आपण इथनं बाहेर सोडला तर हा पण सगळ्यांचा हे आहे किंग आहे.
हा. किंग आहे. म्हणजे तो
हा पण फक्त देव आपण दावणी आहे बांधून.
हा.
आता एका दावावर आहे. एका दाव शांत एकदम.
परंतु शांत. परंतु बाहेर सोडला की
तो मग तुम्ही आप- स- एक नंबरच.
दहा एक नंबर आहे.
क्या बात है, क्या बात आहे. पण सर तुम्ही हे ऐकलं सर तुम्ही मिल्क चार्ज किती दिवस झाले चालू केले?
त्याला जरा असेल एक अं, जसं पेंट खायला सुरुवात केली तेव्हापासून.
तेव्हापासून चालू केले.
हा.
परंतु सर आज हे किती महिन्याचं वासरू आहे?
ते आता अकरा महिने वासरू आहे.
अकरा महिने.
आणि मला सांगा ना सर हे अडीच लाख रुपयाला मागितलं असं कळालं मला.
हो.
हे अडीच लाख रुपयाला मागितलं?
हो.
तुम्हाला काय वाटतं मिल्क चार्जरनी अडीच लाखाचा बेनिफिट झाला?
हो होणार ना.
हा? काय काय बदल झाला याच्यामध्ये?
ह्याच्या म्हणजे ह्याची रचना जी आपण गावरान गायचं वासरू आपण सांभाळतच नव्हतो.
हा. हा.
आपण हा कोंड आपण शहरात ठेवलेला आहे.
हा.
आपण सांभाळतच नव्हतो विषय म्हणजे.
बाबा गावरान गाय नकोच होते आपल्याला पहिल्यापासून.
बर.
पण आपण आवडीने गावरान गाय आणली.
हा.
आपण एक वासरू तयार झालं आपलं करायचं होतं.
हा.
पण वासरांचा गावरान गायांचं वासरू आपण नको म्हणतात.
हा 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 हा.
ते ही असतं. पण आपण आवडीने ठेवलं आवडीने आपल्याला आहे ना ही
आणि आवडीने मिल्क चार्जर दिलं.
आवडीने दिलं.
किती ग्रॅम देता त्याला मिल्क चार्जर?
त्याला ह्याला मी एक अर्ध टोपण देतो.
अरे म्हणजे पंचवीस ग्रॅम देता.
पंचवीस ग्रॅम. पण ह्याची रचना बघा.
आज पंचवीस ग्रॅम मध्ये सर आज अडीच लाखाचा हा बैल झाला. म्हणजे आणि एवढा शांत झाला. परंतु ज्यावेळेस सोडेल त्यावेळेस चपळ होतो.
मैदानावर न्याला मैदान इथनं इथनं सोडू द्या फक्त. आता सोडू का?
हा हा.
तुम्ही फक्त बघा त्याला.
लगेच धूम.
लगेचच.
म्हणजे बघा ना हे इतकं शांत झालं आणि एवढं सगळी चमक वाढली याच्यावरती आणि हा अडीच लाखाला जातोय. तर मग
आ, ते बी आपल्या पुरंदर तालुक्यात अं, बबगाव म्हणून गाव आहे.
हा हा.
तिथला पोरग मैदान वासरू फक्त बघितलं नाही.
हा.
ते माग पळत आलं तो वासरू.
द्या म्हणून.
बावीस अं, नायगावची यात- यात्रा होती. त्या यात्रे दिवशी वासरू माहितलं नाही.
हम्म. अडीच लाखाला. हा.
मल्हार म्हणून बैल आहे.
हा.
ते आता खासदार केसरीला आता करंजपुरा चौथा नंबर घ्या सगळ्या टॉपच्या बैलांमध्ये त्याला सुद्धा चालू आहे ते.
हा. क्या बात आहे. म्हणजे मिल्क चार्जर जिथं चालू आहे सर त्याची ताकद दहा पटीने वाढवते.
दहा पटीने.
म्हणजे तुम्हाला बैल आता असं वाटतंय पण सोडल्यानंतर खरी ताकद ती दाखवणार आहे.
हा खरी ताकद दाखवलं.
असं आहे की नाही? काय सांगाल जे बैलप्रेमी आहेत आणि ज्यांना रेसेस मध्ये बैल उतरवायचे आहेत, परंतु ते त्यांना काय सांगाल तुम्ही?
त्यांनी हे वापरावंच. त्यांनी मिलचार्ज वापर करावा.
त्यांच्या बैलाची किंमत साठ आणि पासष्ट ला गेल्याशिवाय राहणार नाही. आहे का नाही?
नाही खरंच म्हणजे रचना तुम्ही मी आता तुम्हाला झलक म्हणून दाखवू का?
हा.
तुम्ही फक्त आहे बघा. ट्राय आहे.
हा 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 हा.
बघा.
हा.
साहेब ते चालण्याची भाऊ बघा. चालण्याची टॅक
अरे बापरे. आणि किती लांबार वाटते बघा ना. हा?
घेतलं काय सर?
हा? त्याची किंमत फक्त अडीच लाख रुपयेच आहे.
बघा. दबन
हा?
नाही ते आज बाहेर इथं गेलो काय करत नाही.
हा ना?
हा.
क्या बात क्या बात. तुम्हाला सर गायडन्स कोण करतं? म्हणजे ओके सर नमस्कार.
आम्हाला नवना शेट कोणतं.
नमस्कार.
तुमचा परिचय द्या.
माझं नाव नवनाथ दत्तात्रय कोलते मुक्काम पोस्ट पिसर्वे तालुका पुरंदर जिल्हा पुणे.
ओके मोबाईल नंबर
माझा मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस झिरो दोन झिरो सात एक्क्याऐंशी.
ओके खूप खूप धन्यवाद सगळ्यांचा. Thank you.